बातमी राजकीय वर्तुळातून. आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्याला सुरुवात होतीये. अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यातही विरोधक आक्रमक भूमिका घेण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अंतिम आठवडा प्रस्ताव सादर करताना सत्ताधारी विरोधक काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर विरोधी पक्षनेता देखील निवडला जाणार का हे पाहावं लागणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवसापासून आपण पाहिलंय तर विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने आलेले आहेत. त्याचबरोबर आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्याला सुरुवात होतीये. कोणकोणते मुद्दे आहेत ज्यावरून आता विरोधक आक्रमक भूमिका घेण्याची शक्यता आहे आणि सत्ताधारी त्याला प्रत्युत्तर देतीलच?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघतो अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झाली असून आजच्या शेवटच्या आठवड्याला सुरुवात झालेली आहे आणि या आठवड्यामध्ये आपण बघतो विरोधक यांनी पहिल्या दिवसापासून आक्रमक भूमिका घेतलेली आहे. त्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, तसेच बेरोजगार असेल आणि प्रत्येक मुद्द्यावरती नागपूरची घटना असेल, तसंच आपण बघतो कायदा सुव्यवस्था, प्रत्येक मुद्द्यावरती विरोधक हे आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळाले. तसंच आपण बघतो विधिमंडळाच्या पायरीवरती देखील त्यांनी आंदोलन केलेलं आहे आणि त्या विधिमंडळाच्या पायरीवरती सत्ताधारी यांनी देखील आंदोलन केलेलं आहे विरोधकांच्या विरोधात आणि त्यामध्ये त्या दोघांमध्ये झुंपली देखील आहे आणि यामध्ये आपण बघतो तर दोनदा त्यांची एका एकमेकांसोबत टीका देखील झालेली आहे आणि त्यानंतर आता हा शेवटचा आठवडा आणि शेवटच्या आठवड्यामध्ये आपण बघतो तर काय पुन्हा एकदा विरोधक आक्रमक भूमिका घेतात हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. तसंच अंतिम आठवडा हा सादर करण्यात येणार आहे, त्यामुळे विरोधक आणि सत्ताधारी कसे पलटवार एकमेकांवरती करतील हे देखील पाहणं गरजेचं आहे.
जी
तसंच आपण बघतो संविधानावरती देखील चर्चा करण्यात येणार आहे आणि त्यावरती आता विरोधक काय भूमिका घेणार संविधानाच्या चर्चेनंतर ते देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
ठीक
आणि सत्ताधारी देखील आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळेल संविधानावरती आणि ते देखील आता काय भूमिका घेतील संविधानावरती चर्चा करतात हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
ठीक
तसंच आपण बघितलं महत्त्वाचा मुद्दा की विधान विधान विरोधी पक्षनेता हा अद्यापही निवडला गेलेला नाही आणि त्याबद्दल आपण विधानसभा अध्यक्षांना पत्रक देखील दिलेलं आहे आणि याबद्दल अध्यक्षांनी कोणतीही भूमिका घेतलेली नाही आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये निवडला जातो का शेवटच्या आठवड्यामध्ये हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे.
ठीक
आणि आपण बघितलं पूर्ण अर्थसंकल्पीय अधिवेशन आपण बघितलं विरोधकां आणि आक्रमक सत्ताधारी यांच्यामध्ये टीकेची झळ ही पाहायला मिळालेली आहे आणि एकमेकांविरोधात आक्रमक होताना पाहायला मिळाले.
नक्कीच मनोज, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद.
त्यामुळे आज देखील आपण.